मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 1 या पाठ्यपुस्तकातील 2 नंबरचा धडा पृथ्वीचे फिरणे या धड्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? अमितला त्याच्या आजीला घेऊन ऑस्ट्रेलियाला जायचे आहे. आजीला थंडीचा त्रास होतो, तर त्याने ऑस्ट्रेलियाला कोणत्या कालावधीत जावे? उत्तर, ऑस्ट्रेलिया देश दक्षिण गोलार्धात आहे. 23 सप्टेंबर ते 22 मार्च या कालावधीत तेथे उन्हाळा असतो. त्यामुळे अमितच्या आजीला या कालावधीत ऑस्ट्रेलियाला जाता येईल. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. त्यातलं अ आहे, पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची किती परिवलने होतात? उत्तर, पृथ्वीचे एक परिभ्रमण 365 दिवसात पूर्ण होते. पृथ्वीला एक परिवलन पूर्ण करण्यासाठी एक दिवस म्हणजे 24 तास लागतात. म्हणजेच पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तिची 365 परिवलने होतात. आ. अरुणाचल प्रदेशातील इटानगर येथे सूर्योदय झाला आहे. पुढील शहरामध्ये होणाऱ्या सूर्योदयाचा क्रम त्यापुढे लिहा. मुंबई महाराष्ट्र, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र. उत्तर, कोलकाता पश्चिम बंगाल, भोपाळ मध्य प्रदेश, नागपूर महाराष्ट्र, मुंबई महाराष्ट्र.
प्रश्न तिसरा, रिकामी जागा योग्य शब्द भरा. त्यातलं पहिलं आहे, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास डॅश डॅश म्हणतात. उत्तर, परिवलन. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यास परिवलन असे म्हणतात. आ. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास डॅश डॅश म्हणतात. उत्तर, परिभ्रमण. पृथ्वीच्या सूर्याभोवतीच्या फिरण्यास परिभ्रमण असे म्हणतात. ई. पृथ्वीच्या परिवलनामुळे डॅश डॅश व डॅश डॅश होते. उत्तर, दिवस व रात्र. पृथ्वीच्या परिवलनामुळे दिवस व रात्र होते. प्रश्न चौथा, कशाला म्हणतात? अ. पौर्णिमा. उत्तर, सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडल्याने तो आपल्या पृथ्वीवरून दिसतो. ज्या रात्री पृथ्वीवरून चंद्राचा पूर्ण भाग आपल्याला दिसतो त्याला पौर्णिमा असे म्हणतात. पुढचा आहे अमावस्या. उत्तर, त्या रात्री पृथ्वीवरून चंद्राचा कोणताच भाग दिसत नाही, त्याला अमावस्या असे म्हणतात. ई. चंद्रमास. उत्तर, एका अमावस्यापासून दुसऱ्या अमावस्येपर्यंतचा काळ सुमारे 28 ते 30 दिवसांचा असतो. या काळाला चंद्रमास असे म्हणतात. तिथी. उत्तर, चंद्रमासातील प्रत्येक दिवसाला तिथी असे म्हणतात.
प्रश्न पाचवा, प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातलं अ आहे, विषुववृत्त म्हणजे काय? उत्तर, उत्तर आणि दक्षिण ध्रुवांच्या मध्यावर पृथ्वीच्या पृष्ठभागावर एक वर्तुळ काढल्यास पृथ्वीचे दोन समान भाग होतात. पृथ्वीवर काढलेल्या या काल्पनिक वर्तुळाला विषुववृत्त असे म्हणतात. आ. विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग कोणते? उत्तर, उत्तर गोलार्ध आणि दक्षिण गोलार्ध हे विषुववृत्तामुळे निर्माण होणारे पृथ्वीचे दोन भाग आहेत. मुलांनो, या व्हिडिओपासून तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.